हॅलो हाय फ्रेंड्स, तर आमच्या घरा शेजारी आले आंब्याचं आणि सीताफळाचं झाड. चला तुम्हाला दाखवते आमच्या सीताफळाच्या अ, झाडाला किती सीताफळ आले आहेत.
चला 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 शंभू चल, पडशील हळूच चल. तर हे आहे सीताफळाचं झाड आणि किती सीताफळ आलेत खूप. तर मिष्टी आता तोडणार आहे सीताफळ. वरची तोड मिष्टी, फांदी पकड. ती नाही, ते नको, वरती वरती तिथं तिथं ते वरती फांदी पकड. हा पकड, ओढ खाली, ओढ खाली फांदी, ओढ ओढ ना. थांब थांब, हा थांब थांब. सीताफळाचे झाड केवढं मोठं आहे सीताफळ. तोडू शंभू, शंभू तोडू का? या शंभू, शंभू या, शंभू या, या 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 लवकर, चला चला चला. तोड तोड तोड, तू तोड तोड ना, तोड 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 तोड. अय्यो. अरे वा, केवढं मोठं सीताफळ आहे. शंभू गेला. छोट पण आलं ह्याच्यासोबत.
जहाँ पर ये लगा के देखो
आत खूप आहे आता. मिष्टी तोड, चल मिष्टी तू तोड आता राहिलेले.
इथं इथं इथं.
ते त्या त्या फांदीला हा तोड. तिथे वरती पण आहे बघ, तिथे इथे त्या फांदीला. हा तोड, ओढ की खाली फांदी. हा तोड.
सीताफळची. हॅलो फ्रेंड,
हे पोरांची मस्ती चालली बघा. हाय करा, हाय करा, हाय करा.
हाय.
हा या, चल या.
काकी मारू फोटो काय तिथं पण आहे.
नको ते छोटा आहे मिष्टी, नको काढू ते, उद्या परवा काढ.
तिथं
लय आत नको जाऊ, अडचण आहे.
इधर है.
खूप सीताफळ लागले आतमध्ये, भरपूर आहेत तेवढे आत आहेत.
मिष्टी तिथं पण आहे. इधर पे है, इधर.
<laughs> कुठे कुठे
कोण पण दांडी खेळवाला दांडी हा खेळ बरी काही हा
जाता येईल का त्याला? ए हे पत्र्यावरच नाही निघणार का? चढता येईल का अबे तुला? हळूच चल, पत्र लागल, पत्र लागल.
हॅलो फ्रेंड्स, हे बघा चालला वरती खेळायला.
Bye bye, tata, good night, tata.
लागला अभ्या पत्रा, हळूच काढ, लय अडचण मध्ये.
आणि तो ते वरती तो ते ते
तुझ्या डोक्याचे तुझ्या डोक्याचे इथं आहे ना, ते छोटे आहे.
राहू दे, हे मोठं मोठं
इथं वरती पण आहेत. अरे अभ्या, वरती हात पोचेल का तुझ्या? वरती फांदी ओढाय पाहिजे खाली.
कोणतंच ते
वरती तिथं तिथं वरती वरती.
सीताफळ आहेत हे बघ. मी तोडलं.
हळू ऊपर दो है काही रात कुठे काय हळू ऊपर नीट हा हळू
तर आता अभ्या उतरलाय आणि सुहाना चालली आहे सीताफळ तोडायला.
हे बघा किती तोडलेत.
हळू तू अगोदर पहिले नीट उभी राह.
छान
ऊपर
आणि हे असं एक शंभूने तोडलं.
हा उदो तिला खांद्यावर आव कधी
अरे
काढलं कुठे काढले
खायचे ते विकायला नाही ठेवायचे दुकानात.
ह्याचा पहिल्यासारखं शिकरण बनवायचं.
शिकरण त्याचं बनवतात काही येडे, सीताफळाची रबडी बनवतात.
हा
दा झाड तुटून जायचं.
आता आव्या काय थांबा
ए हे हे येईल बघ आभ्या.
कोणतं
आया काय हातात
हे काय इथलं इथलं काय समोरचं
नको ते तिकडे वरती आहे वरती.
नाही इथं ना वरती आहे वर
लाकडीच्या खेळाने तोडलं बहुतेक.
लाकडी कशा हाणणार
<laughs> खेळत त्याला.
खेळ येत नाही या कोपऱ्यावर.
सीताफळ काढायला झालेत किती जण जमा बघा.
दोघीच्या मागं बघ.
दोरीला नेलो हा
सोन्याच्या डोक्यावर एक मोठं.
हळू हळू घेस.
सोन्या इथे एक आहे.
कोणा हात आहे
बारके आहेत अजून, मोठे नाही झाले.
कशी आहेत सगळे मोठे.
अरे छोटे आहेत, छोटे आहेत ते अजून,
ते दोन आहेत पण सोनाच्या पण हातात येत नाही.
छोटे आहेत ते.
भैया
नाही छोटे आहेत, थोडे मोठे होते ना.
इथून मधून आहे बघा,
हे खेळ
आठ तक बड़ा पण है.
हा
तीन तीन आहेत.
एक जगह पर तीन है.
बोलवलं आभ्याच्या पप्पांना.
वरती ना पत्र लाग ना
हळूहळू हळूहळू.
वज घेतलं की पप्पाच्या सोबत.
किती जण गोळा झाले सीताफळ काढायला.
पिकत ना रे भैया पिकत नाही.
नाही पिकत मग कशाला काढले?
नाही
छोटे आहेत ते.
आम्ही असंच आणतो नाही का? असं
मोठे आहेत ते दोन तीन.
अजून होतं तिथे हे बघ. हे
कमी आहे, तरी पिकल वाटत. हे हे नाही पिकणार आहे बारकी.
हे श- शंभर तोडले आम्ही. पिकले हो खा.
आता पूजाला लागतात, राहू द्या.
कशाला पूजा?
पूजा रे, गणपतीची पूजा जात नाही का?
बादर ठेव जरा.
<laughs> घे रे आब्या, कष्टाचं फळ.
कष्टाचं फळ आम्ही.
नाही, ते छोटं आहे, आपण नंतर म- नंतर करू. नंतर नंतर.
कच्चं आहे ते कच्चं.
अरे लई आहेत, आपण नंतर तोडू. उद्या उद्या.
इथे सोना.
सोना आणि पेपर मग गुंडळीत नाही सकाळ कोण दोन पकडे.
सीताफळाचं झालं वाटप.
वाटण करू पण कच्चे आहे, देऊ का तुम्हाला?
आता हे हे बघा, हे मी घेणार.
पक्के का?
पिकलं तर खावा, नाही पिकलं तर नका खाऊ.
पेपर मग पक्के का?
<laughs>
आई
चाव मग कोणतं पोरा.
चावल मग काय ना.
हा हा तांदळात पिकल.
आई हा पण रस.
अगं बारीक साडे.
शंभूने काढलाय.
शंभर तोडे पिकल्या तुम्हाला देईन पिकल्या. खरंच बक्या देऊ.
सारखं काढून बघा, पिकलं का पिकलं का.
आई हा पण.
हा चला चला आता घरात. मिष्टी डान्स करते येडी.
असेच ठेव, असेच पिकते.